नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, शेत जमिनीच्या सीमाबाबत म्हणजे जमिनीच्या बांधाबाबत भूमी अभिलेख विभागाने मोठा निर्णय घेतलेला आहे. काय आहे निर्णय, या निर्णयाचा फायदा राज्यातील शेतकऱ्यांना तसेच जमीनधारकांना काय होणार आहेत, पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाने आता प्रायोगिक तत्वावर अठरा तालुक्यामध्ये मोफत मोजणी करून पोट हिश्श्याचे अद्ययावत नकाशे तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील सातबारा उतार्यातील फेरफार आणि पोट हिश्श्याच्या संख्येत दिवसेंदिवस खूप मोठी वाढ झालेली आहे. जमिनीचे वाटप, विक्री असे विविध कारणे याकरिताचे आहेत. मित्रांनो, जमिनीचे जुने नकाशे आता जमिनीची विभागणी होत गेल्यामुळे आता ते अद्ययावत करणे या ठिकाणी आवश्यक झालेले आहे. मित्रांनो, जमिनीचे जुने उपलब्ध जे नकाशे आहेत ते नकाशे आता शेतीच्या जुन्या सीमारेषा अस्पष्ट झाल्यामुळे जवळपास ते कालबाह्य झालेले आहेत. मित्रांनो, यावरती उपाय म्हणून आता भूमी अभिलेख विभागाने प्रायोगिक तत्वावर सुरुवातीला राज्यातील अठरा तालुक्यामध्ये मोफत पोट हिश्श्याची मोजणी व नकाशे तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या उपक्रमामुळे प्रत्येक गटाची व पोट हिश्श्याची सीमा निश्चित केली जाणार आहे. यामुळे बांधावरून होणारे वाद व त्या वादावर आधारित कोर्ट कचेऱ्यांचा ससेमिरा या ठिकाणी नक्कीच कमी होणार आहे. मित्रांनो, आता नक्की भूमी अभिलेख विभाग याकरिता कोणती पद्धत आणि यंत्रणा राबविणार आहेत याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. तर मित्रांनो, या उपक्रमाकरिता खाजगी संस्थांची मदत भूमी अभिलेख विभागाकडून घेतली जाणार आहे. खाजगी कर्मचाऱ्यांसोबत भूमी अभिलेख विभागाचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी सहभागी असणार आहे. खाजगी संस्थांकडून मोजणी आणि त्याबाबतची प्राथमिक कामे करून घेतली जाणार असून त्यानंतर त्या कामाची पडताळणी तसेच प्रमाणपत्र देणे व नवीन तयार झालेले पोट हिश्श्याचे जे नकाशे असतील ते भूमी अभिलेखच्या ऑनलाईन संकेतस्थळावर अपलोड करणे अशी कामे भूमी अभिलेखचे कर्मचारी करणार आहेत. मित्रांनो, राज्यातील अठरा तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावर मोफत पोट हिश्श्याची मोजणी व नकाशे तयार करण्याचा हा उपक्रम पार पडल्यानंतर या निर्णयाची राज्यव्यापी अंमलबजावणी ही केली जाणार आहे. राज्यातील सर्व जमिनीच्या पोटहिश्श्यांची मोजणी करून नवीन नकाशे तयार करून ते भूमी अभिलेखच्या ऑनलाईन पोर्टलवरती जनतेकरता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.